नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सप्टेंबर 2023मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेमधून अभिनेत्री तेजश्री प्रधानने छोट्या पडद्यावर कमबॅक केलं होतं. पहिल्या दिवसापासून ही मालिका TRPच्या शर्यतीत कायम टॉप 5मध्ये असायची. याशिवाय प्रेमाची गोष्ट मालिकेचा ऑनलाईन TRPसुद्धा चांगला होता. मात्र जानेवारी 2025मध्ये तेजश्री प्रधानने अचानक प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतली. तिच्या एक्झिटनंतर अभिनेत्रीच्या सगळ्याच चाहत्यांना धक्का बसला होता. याबद्दल सोशल मीडियावर बरीच चर्चा झाली. याशिवाय प्रेक्षकही कमेंट सेक्शनमध्ये नाराजी व्यक्त करत होते. याचा फटका प्रेमाची गोष्ट मालिकेच्या TRPला बसला. प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP कमी झाल्याने ही मालिका फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीला 6:30 वाजता प्रसारित केली जाऊ लागली. मात्र यानंतर या सिरियलचा संध्याकाळचा स्लॉट देखील बदलण्यात आला आणि सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाते. आता लवकरच ही मालिका सर्वांचा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वी समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांच्या नव्या मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख आणि वेळ नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. समृद्धी केळकरची नवी मालिका 7 जुलैपासून दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाईल. याच वेळेला सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रक्षेपित केली जाते. यामुळेच नवीन मालिका सुरू होण्यापूर्वी प्रेमाची गोष्ट मालिका सर्वांचा निरोप घेईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.